तुम्ही आलात मुंबईत, कोणाला त्रास नाही दिला, काही नाही दिला. सलग 5 दिवस मुंबईमध्ये येऊन आणि ते पण वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून, तालुक्यांमधून, गावखेड्यांमधून मराठा बांधव मोठ्या संख्येने 27 ऑगस्टपासून आज 2 सप्टेंबर आहे, 5 दिवस सलग मुंबईत आलेले आहेत. मुंबईत येऊन त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलेलं आहे. सुरुवातीचे 1-2 दिवस त्यांना पिण्याचं पाणी असेल, जेवण असेल, ह्यांचे देखील प्रॉब्लेम झाले, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागला, आरोप प्रत्यारोप झाले. परंतु 2 सप्टेंबरला सरकारने GR काढला आणि मनोज जरांगे पाटील ज्या उद्देशासाठी उपोषणाला बसले होते तो उद्देश, ती मागणी त्यांची पूर्ण झालेली आहे. 8 मागण्या होत्या, 8 पैकी 6 मागण्या सरकारने मान्य केलेल्या आहेत, तसा GR काढलेला आहे. ह्या आंदोलनाचं श्रेय जसं मनोज जरांगे पाटील यांनाच जातं, त्याच पद्धतीने गावखेड्यातून आलेल्या सर्वच मराठा बांधवांना, जे इथे आले नाहीत त्यांना देखील या आंदोलनाचं श्रेय जे आहे, या विजयाचं श्रेय जात आहे. त्यासोबतच या आंदोलनाचे जे शिलेदार आहेत, जे सतत मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत होते, त्यांना देखील याचं श्रेय जातं. अशीच काही मंडळी या आंदोलनाचे शिलेदार आज आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संपूर्णच या आंदोलनावरती विस्तृतपणे चर्चा करणार आहोत. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. काय नाव आपलं?
नमस्कार, मी सूरज वायंगडे, मी राहणार सांगली. मी मुंबई टीममध्ये समन्वयक म्हणून गेले मनोजदादांच्या सोबत खूप वर्षापासून सोबत आहेत. योगायोगानं मला यावर्षी ही संधी मिळाली आणि मी गेले 5 दिवस दादांच्या सोबत थांबून इतिहासाची साक्षीदार म्हणून मला खूप अभिमान आहे. मनोजदादांनी घेतलेला त्रास मी माझ्या डोळ्याने बघितलेला आहे. त्याच्यामुळे प्रथमतः मनोजदादांचे खूप खूप आभार. माझ्याकडे शब्द नाही आहेत मावळा म्हणून त्यांचे आभार व्यक्त करायसाठी. एवढे कष्ट, एवढा त्रास मनोजदादांनी जो सहन केला त्याच्यासारखा त्रास मी माझ्या लाईफमध्ये कुठल्याही आंदोलनात बघितला नाही. आणि जे मिळालेले यश आहे त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. त्याचा आनंद आम्ही सगळे मराठी मावळे खूप खूप मनाने आनंदाने घेऊ, त्याच्यामध्ये आम्हाला तीळ मात्र पण शंका नाही. प्रथमतः महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून जी जी आम्हाला मदत झाली, मराठी अमराठी, मुंबई, नवी मुंबई, देशाबाहेरून MPतून, राजस्थानमधून सुद्धा आम्हाला काही मदत झाली होती आणि होत राहील मराठ्यांना, त्याच्याबद्दल त्या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन. पोलीस प्रशासन, इथली मीडिया, मीडियातली लोक, आजूबाजूला स्वयंसेवकांनी खूप रात्र कष्ट केलं आणि विशेषतः मराठी मावळा गोद्यापट्ट्यातली लोकांनी जे 10 दिवसपासून घरदार सोडून जे इकडे आलेत त्यांचंही खूप खूप अभिनंदन. दादांनी शेवटी मोहीम पत्ते केली, आमच्या मराठी मावळ्यांचा विजय झाला. आम्ही घासून नाही ठासून घेतलंय. आत्ताच सांगतो सदावर्तेला सुद्धा घासून नाही ठासून घेतलंय. आता काय करायचंय ते तू करू शकतोयस. धन्यवाद.
मुंबईत येऊन आरक्षण घेणं, मुंबईत मुळात येणं आणि इतके दिवस राहणं आणि विजय मिळवणं हे मुळातच सोपं नाही आहे. चंद्रकांत भोसले मराठा मोर्चाचे समन्वयक आज आपल्यासोबत आहेत. संपूर्ण विजयाबद्दल, हा विजय तुम्ही मानता का की हा विजय आहे की अजून विजय बाकी आहे? आता तर फक्त GR निघालाय,
नाही नाही, नक्कीच म्हणजे 90% काम झालेलं आहे. 10% आता ज्यांनी जे जे वेळ मागितली आहे, जर दादांनी दिलखुश म्हणजे दिल हां 2 महिन्याचा आणि 1 महिन्याचा सातारा गॅजेटला, तर त्यासाठी थोडा फॉलोअप घ्यायला लागेल.
2 महिन्याचा वेळ दिला.
पण नक्कीच ते पण दादा घेतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. दादांनी नाही घेतलं तर आम्ही आहोत इथे मुंबईचे मावळे, आम्ही फॉलोअप घेऊ. आता जे भेटलेली वस्तू आहे ते आम्ही आता सोडणार नाही, कारण की हे सोपं नव्हतं. 1.5 वर्षा अगोदर वाशीपासून जे परत गेले, जे त्यांची फसवणूक झाली, त्यानंतर तब्बल 1.5 वर्ष आम्ही वाट बघितली हा क्षणाची. आज तो इतिहासाचा क्षण साक्षीदार म्हणून आम्ही आहोत. 5 दिवस तुम्ही बघताय आम्ही रात्रंदिवस दादांसोबत आहोत. पहिल्या 5 नाही, त्याच्या अगोदर 2 दिवसापासून जेव्हापासून परमिशन भेटली तेव्हापासून आम्ही इकडेच आहोत आणि रात्रंदिवस दादांसोबत आजूबाजूलाच होतो. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, पहिल्या दिवशी जो त्रास झाला लोकांना, पहिले पाऊस पण भरपूर होता आणि परमिशनचा या लोकांनी रखडून ठेवल्यामुळे जो मुंबईकरांना नाही पण बाहेरचे जे पब्लिक आलेले खूप त्रास झाला. म्हणजे पाणी पण नाही, आम्हाला स्वतःला पाणी प्यायला नव्हतं अशी कंडिशन होती. पण जसा दादांनी मेसेज दिला आणि मुंबईकरांनी नंतर मेसेज दिला की इथं त्रास आहे, इथं दुकानं बंद झालेत, लगेच दुसऱ्या दिवशीपासून कुणाला काही कमी पडलं नाही. जेवढं म्हणजे जेवढी सुविधा पुरवेल, अजून बी तुम्ही बघा, अजून बी आहे ना मैदानात तुम्ही गेला ना तर अजून 2-3 दिवस पुरेल एवढा पाणी साठा, जेवण पडलेलं आहे तिकडे. तर हे सर्वांचं ज्यांनी ज्यांनी मदत केली सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि हा विजय नक्कीच दादांच्या ह्याने झालेला आहे आणि सर्व सर्व गावखाडी लोकांद्वारा आलेला आहे.
GRचा तुम्ही उल्लेख केलेला आहे, GR आता निघालेला आहे, त्याची अंमलबजावणी होईल, परंतु असं वाटतंय का की दगाफटका होईल? 1.5 वर्षापूर्वी जे झालं होतं ते पुन्हा होईल, आणि समजा झालं तर मग पुढे आंदोलनाची आणखीन काय रणनीती असेल?
नाही आता नाही नाही आम्हाला आता असं वाटत नाही की दगाफटका करायची हिंमत करतील ते, कारण त्यांनी एकदा दगाफटका करून बघितलेला आहे की काय झालं. आता ह्या परत दगाफटका करायची हिंमत करणार नाही आणि हे सरकार आता हे जेवढं ज्या मागण्या केलेल्या त्या पूर्ण करतील असं आम्हाला पूर्ण खात्री आहे.
मनोज जरांगे पाटील म्हणजे कालपासून त्यांनी पाणी पण सोडलं होतं, कशा पद्धतीने त्यांचं दिनचर्या असते, कशा पद्धतीने ते इतकं कष्ट करून सहन करून हे सगळं करतात, म्हणजे त्यांची will power, त्यांना प्रेरणा कुठून मिळते?
नाही नाही तेच बोलतोय मी, आपण एक टाइम उपाशी राहिलो तर आपल्याला कसं होतं तुम्हाला माहिती असेल. म्हणजे या माणसाने आज पाचवा दिवस त्यांनी पाणी पण रिअरली घेतला, तेव्हा कोणाशी बोलायचं असेल इम्पॉर्टंट तेव्हा रिअरली घेतलेलं आहे. आणि एवढी शक्ती कुठून येते हे म्हणजे जे महाराज होते, आम्ही महाराजानंतर आता मराठवाड्यात आणि पूर्ण महाराष्ट्रात हे दादांचा फोटो लागेल महाराजांच्या सोबत असं आम्हाला आता दिसू लागलेलं आहे. कारण की खूप त्याग केला त्या माणसाने. आम्ही स्वतःच तिकडे सोबत होतो. दिवसातून हार्डली एकदा ते टॉयलेटला जायचे, हार्डली, ते पण गेले पहिल्या दिवशी तर मी बघितलं गेलेच नाहीत.
जसे आले तसे बसले डायरेक्ट, टॉयलेटला बी नाही गेले. जसे आले एवढा 2 वर्ष 2 दिवस ट्रॅव्हलिंग करून डायरेक्ट येऊन स्टेजवर बसले, पूर्ण दिवस रात्रीपर्यंत टॉयलेटला गेले नाही. नंतर दुसऱ्या दिवशी एकदा, म्हणजे एक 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 पूर्ण दिवसात एकदा, म्हणजे तुम्ही विचार करू शकता काय परिस्थिती होती.
आता काय हॉस्पिटलाइज केलंय की कुठे आहेत?
हो, आता हॉस्पिटलला ॲम्ब्युलन्स थोडा वेळ यापूर्वीच हॉस्पिटलला घेऊन गेलेली आहे. त्यांचे उपचार होतील आणि त्या पद्धतीने जसे रिकवर होतील त्या पद्धतीने ते आपले जातील.
बाकीचे जे कार्यकर्ते समर्थक आले होते या आंदोलनासाठी ते आता काय परतीच्या मार्गाला आहेत की आणखीन थांबून मग जाणार आहेत?
नाही, आता ऑलमोस्ट परतीच्या मागावर लागलेत. काही जे आता वाशीला जे थांबले होते, वाशीला पनवेलला, ते आपापल्या पर्यंत तिकडे जातील, काही थांबतील, उद्या सकाळी निघतील. आता कसं आहे, ज्यांनी गाड्या आणल्या ते निघतील, म्हणजे ट्रेनने आले होते, बसने आले होते, ते आता थांबून मला वाटतंय उद्या आरामात निघतील किंवा संध्याकाळी निघतील, जेवण खाऊन, असं काहीतरी असेल त्यांचं, असं आहे.
गुलाल घेऊनच जाणार, गुलाल डोक्यावर घेणार आणि मगच मुंबई सोडणार हे जरांगे पाटलांनी म्हटलं होतं आणि तो शब्द खरं करून दाखवलाय.
हो हो, 100%.
गुलाल सोबत आणला होता की इथे घेतलाय तुम्ही?
नाही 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 नाही, सोबत बी ते घेऊन आलेले आणि इथे पण आणला.
म्हणजे तुम्हाला 100% खात्री होती की सरकार झुकणार आणि आम्ही झुकवणार.
हो, मुंबईला आलो म्हणजे काय दरवेळेला फसवणूक करू शकत नाही ना, एकदा केली. पण या वेळेला खात्री होती की दादा पण हटणार नाही. दादांची कॅपॅसिटी 10-11 दिवसाची पहिल्यापासून आहे, 5वा दिवस. आणि मुंबईत तुम्हाला माहिती आहे, मुंबईत 2 दिवस जरी बंद राहिली ना, आता 5वा दिवस आहे, ऑलमोस्ट दक्षिण मुंबई बंद सारखीच आहे. गणेश उत्सवाच्या काळात पण हे इथे ऑफिस काल पण उघडे नव्हते, आम्ही बघितले सगळं फिरून, इथे ऑफिस सगळं बंद होते, म्हणजे धास्ती होती, त्यामुळे अजून खेचून त्यांना फायदा नव्हता. आणि हे लवकर झालं, 5व्या दिवशी झालं, ते बरं झालं म्हणजे माझ्या मते.
मागण्या नेमक्या कार्यकर्त्यांच्या किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या काय होत्या त्या आणि सरकारने आता कोणत्या मागण्या मान्य केलेल्या आहेत या संदर्भात मराठा समन्वयक आहेत ते आपल्याशी बोलणार आहेत. काय नाव आपलं?
माझं नाव सूर्याजी सोनवले, मुंबई समन्वयक प्लस आयोजक. आम्ही इथे पूर्ण मराठा क्रांती मोर्चाचा आम्हाला साक्षीदार नाही तर आम्हाला खारीचा वाटा उचलायला भेटला, हे आमचं मोठं भाग्य आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई ओळखली जाते आणि मराठी माणसाची मुंबई ओळखली जाते. दुर्दैवी शोकांतिका याची आहे की ज्या मराठा बांधव 2-3 दिवस इथं आले होते त्यांना जेवायची पाण्याची सुविधा आमच्याकडून करता येईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न केला, पण ओढा एवढा आला की मराठा बांधव एवढे संख्येने आले की त्याची आमच्याकडून त्या गोष्टी आमच्याकडून पुरवते तेवढे कमी राहिल्या.
कमी पडल्या, राहून गेल्या,
पहिल्या दिवशी कमी पडलं.
आणि त्याच्यामध्ये शासनाची प्राथमिक जबाबदारी असते की मूलभूत सुविधा देणं, पाण्याची असू द्या, रस्त्याच्या व्यवस्थितरित्या राहण्याची सुविधा असू द्या, ही पूर्ण ह्यांची जबाबदारी असते. आणि कुठं ना कुठं मराठा समाज जाणीवपूर्वक खैबर खिंडीत पकडायचं काम केलं, पण मराठा समाज डगमगला नाही. जरांगे दादा ठाम राहिले आणि मराठा समाजाने ठरवलं होतं आणि दादांनी ठरवलं होतं जोपर्यंत मराठा समाजाच्या मागण्या, आता मी मागण्यावर येतो. मराठा समाजाची प्रथम मागणी होती की हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट या लागू करण्यात यावं.
लागू करण्यात यावं.
आता शासनाने एक पाऊल पुढे उचलून शासनाने असं म्हणण्यात आलं की हैदराबाद गॅझेट जे आहे त्याचा आम्ही GR काढतो आणि सातारा गॅझेटचा आम्हाला एक महिना अवधी द्या, त्याचाही आम्ही GR काढतो. आणि त्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे सुद्धा बोललेत की मी जातीने लक्ष देऊन याच्यासाठी जेवढे लवकर GR काढता येईल तेवढे GR काढण्याचा प्रयत्न करेल. आणि ज्या आपल्या बांधवावर केसेस दाखल झाल्या होत्या त्यांनी आता आदेश देऊन आदेश देऊन ते केसेस मागे घेतले गेलेले आहेत असे शासन म्हणते. आम्ही अर्धी लढाई जिंकलोय, पूर्ण लढाई जिंकलो नाही असं आमचा एज्युकेटेड जेवढा मराठा समाज आहे तो प्रामाणिकपणे मान्य केला तर हरकत नाही. मराठा समाजाची दुसरी मागणी अशी होती की सगळे सोयरे, शासन असं म्हणते की सगळे सोयरे याची आम्ही तांत्रिक जे बाबी आहेत ते तपासून त्याच्यामध्ये लवकरात लवकर निर्णय घेऊ, हे असं शासनाची मागणी आहे. आणि आमचं मत आहे लवकर फक्त आमच्या हाताला किंवा बोलतो ना गाजर दाखवण्याचं काम शासनाने करणं ही विनंती राहील. कारण हा मराठा आलेला सैलाब आलेला तुम्हाला ह्या लोंढा मराठा आलेली जी बोलतो ना ताकद ही तुम्हाला झेपणार नाही परत. यानंतर मराठा समाजाच्या आतापर्यंत ज्या भगिनी आणि आपल्या बांधव जे शहीद झाले होते त्यांना त्वरित नोकऱ्या, त्वरित आर्थिक मदत आणि नोकरी याचा GR government काढला असं जी गव्हर्नमेंट म्हणते, तर आमच्या मते याची अंमलबजावणी करावी.
आर्थिक मदत आणि नोकऱ्या.
मराठा आम्हाला देवेंद्र फडणवीस आणि सरकारचा विरोध नाही, पण मराठा समाज ज्या बाबासाहेब आंबेडकर म्हणतो की संविधान हे इक्वलिटीसाठी झाले, समान नागरिक समान न्याय हक्कासाठी झाले, आज तो न्याय आम्हाला मिळाला. आम्ही त्यावेळेस समजेल ज्यावेळेस या शासनाने ज्या सगळ्या 8 पैकी 6 मागण्यांच्या पूर्ण केलेल्या आहेत त्या पूर्ण कायदेशीर प्रक्रियेमध्ये लागू केल्यानंतर आम्ही असं समजेल हा विजयाची सुरुवात आहे समजेल. ज्या दिवशी ह्या मागण्या आमच्या लागू होतील त्या दिवशी विजयोत्सव याच्यापेक्षा डबल आम्ही साजरा करू.
ही विजयाची सुरुवात आहे, अजून विजय झालेला नाहीये. अजून बऱ्याच गोष्टी सरकारच्या अंमलबजावणीच्या स्तरावरती अजून पोहोचलेल्या नाहीत. आता फक्त GR निघालेला आहे. त्यामुळे मराठा आंदोलक एका बाजूला जरी जल्लोष करत असले तरी दुसऱ्या बाजूला ते सावध आहेत, ते सतर्क आहेत, कारण सरकार कधीही दगाफटका करू शकतं.